हिंदू जागे, देश जागे, देश के सब दुश्मन भागे, देश के सब दुश्मन भागे।
त्या आतंकवाद्यांना फाशी देताना काही लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे, आज इतके अनन्वित अत्याचार होत आहेत, आज त्यांच्या तोंडातून शब्द निघायला तयार नाही. तुम्ही भारतीय स्वतःला म्हणून घेता, मग आजही एकाही धर्मियांचा अन्य धर्मियांनी का उठाव केला नाही? आणि जर केला असता तर आम्ही तुम्हाला समजलो असतो ना. परंतु आमच्यावर एवढे अनन्वित अत्याचार झाले आणि तरीही आम्ही वेगवेगळ्या जातींमध्ये विभागलेलो आहोत. बंधूंनो, भारतामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये हिंदूंमध्ये कोणतीही जात नाही. आम्ही, तुम्ही, आपण सर्वजण एक आहोत. 1947ला ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस पाकिस्तानमध्ये 58% हिंदू होते. त्याच्यामध्ये आमचे दलित बांधव 15% होते. आज पाकिस्तानमध्ये केवळ 2% हिंदू आणि दलित बांधव फक्त 1% राहिलेला आहे आणि आम्ही इकडे जाती जातींमध्ये विभागणा करतोय. अरे नाही, आमची जात एकच, आमची जात फक्त भारतीय, आमचा धर्म ही एकच, तो म्हणजे हिंदू धर्म. आज आम्हाला एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्या जिहाद्यांना दाखवून देण्याची अवस्था आहे की हिंदू जर एकवटला तर काय करू शकतो, हे तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात पाहिलंय आणि लवकरच भारतातही पाहाल. आमच्या हिंदूंनी जर ठरवलं तर पूर्ण जगावर काबूल कंधारपर्यंत आमच्या सीमा होत्या, परंतु आता आम्ही निद्रिस्त झालो आणि आम्ही आमच्या भारतामध्ये सीमित राहिलो. आज आमच्या शेजारच्या देशांची अवस्था पहा, बांगलादेशची अवस्था पहा, काय अवस्था आहे. अनन्वित अत्याचार होत आहेत. आमच्या हिंदू तिथे वेगळा नाहीये, लक्षात ठेवा की तो त्या जातीचा आहे म्हणून त्याला सोडून द्या, अजिबात नाही.
सियालकोटचं उदाहरण सांगतो. काँग्रेसचे एक नेते होते गोवर्धन दास गोगोई, यांनी त्यावेळेला विचार केला की सियालकोट भारतात टाकायचं की पाकिस्तानचं टाकायचं. हा काँग्रेसचा नेता असून देखील त्यांना सांगितलं मतदान आपण घेऊ. हे सियालकोट जम्मू पासून फक्त 42 किलोमीटरवर आहे. सगळ्यांनी मतदान केलं, हिंदू आपल्या घरात झोपून राहिले आणि 55,000 मतं जास्त पडली आणि सियालकोट पाकिस्तानमध्ये गेलं. 1,02,000 इतकी लोकवस्ती असणारे हिंदू फक्त 500 हिंदू शिल्लक राहिले. तुम्ही आम्ही झोपून राहिलो, आता जागा होण्याची वेळ आलेली आहे. आज बांगलादेशातल्या हिंदूंवर जी वेळ आहे, तिथल्या बौद्धांवर देखील जी वेळ आहे, ती तुमच्या आमच्यावर देखील येऊ शकते.
आणि ही वेळ जर यायची नसेल तर जातीपाती नष्ट करून टाका. सगळे हिंदू आम्ही एक आहोत आणि कटेंगे तो बटेंगे ही घोषणा लहान मुलांच्या पर्यंत गेली पाहिजे आणि त्यातनं हा देश समर्थ झाला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. आज आमच्या लोकसभेमध्ये देखील शपथ घेत असताना पॅलेस्टाईन जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात. आमचा एकही गांडू खासदार त्याच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करीत नाही. ज्या वंदे मातरमचा जयघोष करून अनेक माणसं फासावर गेली, त्या वंदे मातरमला देखील आम्ही मानणार नाही, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही असं म्हणणारा खासदार देखील आम्ही निवडून देतोय. याचं वैशिष्ट्य काय मी समजून घ्या. जो ओवेसी दररोज तुमच्या आमच्या धर्माचा उद्धार करतोय. कुठंतरी आमच्या भिडे गुरुजींनी एका पुस्तकात लिहिलेलं गांधीजींसंबंधी काही वाचलं म्हणून काही लोकांच्या नको तिथं विंचू चावला. याचं सगळ्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या लोकांकडे फक्त मतदार म्हणून पाहतो. आता लोकांकडे मतदार म्हणून न पाहता या ठिकाणी हिंदू म्हणून पहा आणि हिंदू म्हणून आपण एका दिशेनं जाण्याचा प्रयत्न करूया.
नाही, निश्चितच बांगलादेशामध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत, या हिंदू बांधवांवर मागील 2-3 महिन्यापासून मोठ्या प्रमाणावर अत्याचार चालू आहे, महिलांवरती अत्याचार चालू आहे. त्यामुळे एक हिंदू म्हणून यापूर्वी सुद्धा संगमनेरमध्ये झालेल्या सर्व हिंदू आंदोलनांमध्ये मी सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आज सुद्धा संगमनेरमध्ये बांगलादेशात जे आपल्या हिंदूंवर अन्याय होता, अत्याचार होतोय, त्यांच्या समर्थनार्थ एक मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्या मूक मोर्चामध्ये मी सुद्धा सहभागी जाऊन एक हिंदू म्हणून सहभागी झालो होतो. आणि माझी एक संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून सरकारकडे मागणी राहणार आहे, बांगलादेशमध्ये जे आज अशांतता निर्माण झाली आहे त्या अशांततेसाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून तिथं शांतता, आपले हिंदू बांधव कसे सुरक्षित राहतील यासाठी प्रयत्न करावा.